शिवाला भोळ्या शंकराला रे, सांगाया शिवाला माझ्या भोळ्या शंकराला रे, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला.
थोडा आवाज वाढवा.
तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेलपुष्पहार नामाचा गजर, बेलपुष्पहार नामाचा गजर, सांगाया शिवाला भोळ्या शंकराला रे, सांगाया शिवाला माझ्या भोळ्या शंकराला रे, तुझ्यासाठी आलो मी देव.